क्या बोला? हाँ, लफड़ा नहीं करने का.
हे यार, कपडे खराब होता हवे.
तुमचं स्वागत आहे.
कोणाला दिल्लीला जायचंय?
ते बोल नको त्याचं.
काय आलं? पाकिट घेऊन आलास तू? तू वॉलेट घेऊन आलास?
बाराशे रुपये.
हम्म, हम्म, हम्म.
आता मा तुम्ही करताय.
ओवाळणी करायची.
मला तर उचलून घालले की आता चला.
ओम भट स्वाहा. ओम.
हो म्हणजे
अवनीश.
मम्मा, ते मला होता.
ए, शूज नको घालू.
नाही शूज, अरे औक्षण करायला शूज घालतात का?
अरे पूजा करायची, पूजा आहे आपली.
पूजा आहे तुझी.
पूजा करायची.
बाहेर जातोय.
तुला पूजा करायची आहे ना?
नाही, मी नाही करणार.
थांब, तू काय करतोय?
तू कर ना. तिला माहिती आहे आम्ही सौदागर सर.
वाव.
कशाला दिले दोनशे रुपये?
दोनशे रुपये नाही, पाकिट.
बापरे.
सौदागर सरांनी.
मसाला दिले.
अ?
ते त्याला ओरडा देते.
चला.
हा, जा तू.
मसाला.
नाही, नाही,
उठला पटकन.
आई उठ, त्या मामाला मोकळं कर, जाऊ दे.
हा.
ते पैसे होते का नाही?
इथे सगळे पाचशे, पाचशे.
ताई, तुमचे उचलून घ्या.
तो खूप हायपर होतो मला.
हा रे, दीदीचा दीदीची शूटिंग करते ना.
म्हटलं मला दे.
जा तू पण बस मामांच्या बाजूला.
ठेवते, लक्ष ठेव तुझे, मी ते ठेवते.
अरे बाबा.
नंतर कलेक्ट करा, नंतर माझ्या नका ढकलू. याच्यात ठेवते.
मला काल ते फटाक्याने एवढा त्रास झाला ना. ती पण चावी तर ठेवली. ती कोणा चावी?
टोपी घाल ना.
अरे, अशा वरती ओढायची असं.
डॅडीच्या डॅडीच्या डोक्यावर आयफिल टॉवर कोणी काढला बघ ना, आयफिल टॉवर दिसतोय.
मी काढला.
माहित होतं माका.
माका आणि तुका आता खूप दिवस बोलली नाही ती.
बाबू, तू शूज नाही घात, शूज का घातलेस बाबा?
हा?
खूप दिवस बोलली नाही ती मालवणी.
कोण बोलत नाही ना माझ्यासोबत, मग काय?
तिकडे पण बोलायची नाही लँग्वेज.
नाही.
ते तामिळनाडूला.
मराठी समजत नाही.
त्यांना मराठी समजत नाही.
अरे नाही, जरा वळू देत जा ना गुस्ती.
असंच पाहिजे माणूस एकदम तत्पर.
ए हिरो, इकडे नाही, इकडे.
हा. दीदी, हे घे, ते आजीला तूप आणून देते.
बीबी शूज नाही घालायची. बीबी माझी व्हेरी गुड बॉय.
बीबी, ए बीबी.
अगं ते कॅश चालू कर ना तुला.
ए बीबी.
ए बाबू.
राम दादा नका देऊ.
काय तुझं पाकिट सापडत नाही.
शूज घालूनच बसला.
आवड नाही.
शूज नसतात.
हा, जसं का त्याला नवरी बघायला जायचं.
हा ओम.
काहीतरी वाईटपणा.
Shut up.
Gayatri मंत्र म्हणा.
चालू दे ना.
ए थांब रे. बेशी ते अजून मावळ.
ग्रँडपा एक झाडांसारखी.
हा. आता आम्हाला केस उगवलेत ना झाला परत प्रश्न पडला.
आपण काय बोलतो?
पाव घेऊन आलो. तुला खायचंय ना?
तो इथेच चाललाय.
पाव.
मिसळ पावची मिसळ.
पाव आवडतो ना तुला?
माझ्याकडे ठेवतो ना पैसे.
मला ऑप्शन करू दे पहिले.
हा, ऑप्शन कर मग. अरे हा, मला निघतो.
ए, भाऊ.
चल, चल.
त्याला त्याचं करून द्या अगोदर.
पटापट उठा, चला आता.
हा, त्याच सर्वांनी.
जाऊ दे त्याला ये.
त्याला पाठवा.
येऊ दे फिरून.
हा, मन मन मोकळा आहे.
थांब, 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 ए, थांब.
तिला वाळू दे.
अरे तुझ्या याच्यातच ठेव ना बेटा, तुलाच देते पैसे.
जय जय करा मम्माच्या.
हा.
त्याला एकदा.
थांबा ना, तो पाया पडतो.
हा, करून घेतो ना मी, राहून जाईल परत.
हॅपी दिवाळी.
शुंदडी.
बाई उभी राह का?
म्हणजे शुंदडी.
बाई उभी राह. तूच राहील.
म्हणजे शुंदडी ग, आयुष्यमान भव. इको.
ए, आयुष्य इकडे का? आयुष्य इकडे पटकन. अरे हा कपडे कोण ना ए.
Bye bye.
जास्त यायला पाहिजे.
कशी जास्त?
झालं का तुमचं?
खालीच आहे ना बेटा, आजी रूमला.
आमच्याकडे आज आहे मिसळ पावचा बेत. गोड खाऊन खाऊन सर्व कंटाळले आहेत, त्याच्यामुळे आता मिसळपाव करणार आहे. आणि आज पाडवा आहे, स्वीटीन ते निघाले आहेत, ते साडेबारापर्यंत येतील, तर आपली त्यांची भेट होईलच. आता आम्ही मिसळपाव करतोय. चला मग, तुम्ही करताय का मदत मला? करते का मदत रेवती? ही रेवती फक्त बोलल्या तर हुशार आहे, काही माझं काम ऐकत नाही आणि माझी माझं अजिबात काम ऐकत नाही. हो ना. अशा प्रकारे आमचं मिसळ पावाची ग्रेव्ही रेडी झाली आहे. पुरण मिसळ वाटून घेतली वेगळी, त्याचंच पाणी याला यूज केलं आहे. तुमचे स्वागत करून करून आमचे डोळे थकून गेले. मला तर झोप लागायला लागली डायरेक्ट.
का वाट बघून?
मग हाय हिरो, हाय.
या या या.
थकला बेटा? अ?
बस बस बस.
थकले थकले या. हम्म, आतेच आहे. बापरे.
मग आम्ही बहिणी काय हे केलंय का?
हा.
आम्ही बहिणींनी काय हे केलंय का? मग आम्ही बहिणी पण भेटू शकतो का का बाई?
काय केलंय?
ब्रिज कुठे ब्रिज?
फ्रीज येईलच. काय म्हणते? मस्त मजेत.
हो, माझी हुंडी दमली.
तिथे आली बेटा.
शायनिंग.
अ, शाय आता थोडं लाजेल, थोडासा लाजेल तो जरा. आम्हाला लागतोय तिकडे.
बघ ना.
घेऊन टाका, दोन्ही नरम आहेत ते. तुम्हाला दही हवंय?
येल्लो येल्लो.
एक मिनिट, एक मिनिट. हा, दे मला.
दही काढून घ्या.
तुम्हाला ग्रेव्ही घ्या ना थोडी का हो?
मस्त खाल्ल्यानंतर.
मला एक दिला.
हो का?
चला ना.
काय दाखवू?
आता. गंडी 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 बसतो.
काय आलं?
चला. नैनेश भारी.
ए थांब ना, ओवाळायचं नंतर बाहेर जाणार.
अरे यार, मोबाईल झाल्यावर सगळेच परत हा, रात्रीपर्यंत थांबा होता ना.
काकाची खरेदी बाकी कपड्यांची पाहिजे.
ए अरे, पाया पडा बेटा दीदीच्या. उजव्या हातात दे, उजव्या हातात दे, उजव्या हात हा.
उचल, तिकडे घेऊन जा.
काय?
ते.
हा, पाया पड दीदीच्या.
चल रे. नाही, पप्पांनीच घेऊन घेतले.
हो दादा, साईडला.
नाही ना, चल. मी आणि करू मॅचिंग आहे.
हम्म.
का का जेंडरच बदलून.
Yellow colour.
We are twinning, guys.
Yes, yes.
You also twinning.
या, थांब हं, एक मिनिट. एक, हा, एक मिनिट, इकडे बघा. याला पण घ्यायला होतं ना तुम्ही नैनेशला.
घेऊन जा तिला.
ए अरे, ती येते परत येते. Bye bye.
Next time या, लक्षात ठेव.
Bye bye bye. तर आत्ता आम्ही आलो आहे डेअरी डॉलला कॉलेज रोडच्या आईस्क्रीम खाण्यासाठी. आहा.
चॉकलेट चॉकलेट.
खाऊ खाऊ.
तो वरती खाली आलाय बस.
जाऊया ना वरती.
चला वरती जा प्लीज.
Chocolate Oreo.
हा.
Chocolate Oreo.
Chocolate Oreo.
मेरी मम्मा ने भेजेगी मुझे.
हे बघ, हे बघ, काय स्टाईल आहे.
हाँ, मेरी मम्मा ने भेजेगी मुझे. मेरी मम्मा से बात कर जाती.
अव्यान.
मेरी मम्मा से परमिशन ले जा.
मला हे खूप आवडतं.
अरे बापरे, चिकू चिकू चिकू.
ऍक्टिंग केली.
अव्याची ऍक्टिंग कोणी केली?
ऍक्टिंग केली. केस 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 केस.
शांती.
हळूहळू हळू.
शांती.
शांत हो बाळा, शांत हो. मला सवय झाली
ए दादू, ए तू ये रे माझ्याकडे.
शांत बेटा.
तुझे केस थोडा झाले.
हो, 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 शांत हो.
ग्रँडपाचे केस त्याच्या डोक्यातून फोडा झाले. ग्रँडपाचे केस केसांपासून अं, डोक्यापासून फोडा झाले.
ओके, कळालं कळालं. तुला कळालं का?
माझी पाणीची थंड.
दीदीतलं घे.
नॉनव्हेज खाल्लंय.
देऊ तुला पाणी मग? थंड देऊ?
चला रे.
The next day.
खुची कोणती खुची?
आता ते पप्पाला सांग आज ये ये रसिका.
हा.
आज.
आवेन.
ए आवेन, हे घेऊन बसतो ये. असं, ये बाई.
कशाला?
ए बछडी बच्चा.
शिवाश.
शिवांश.
बाबू.
मा बघ मा.
शिवाश.
बघ माशी बघ मा कुठे मा?
काय बाबू?
पूर्ण
अरे बापरे, कोण ओळखतंय बाबूला माझ्या? दीदी आ.
अरे ए, आहे टिपाला वही पण घेऊन.
मी त्याला
चला चला स्पंदन दादा.
कदर कोणालाच नाही त्याची.
स्पंदन दादा.
प्रिन्सा.
ए, कसं करतो मला बघ.
का रे दीदी ना डॉली.
हे जाम डांबरट झाले.
अशा जरा गुडघ्यावर बसत तर दोघं पण येऊ शकतात ना. एक तर तू इतकी उंच.
ए बेटा, समोर तोंड कर.
ए, डॉली उठ तिकडनं.
नाही, मी उठली तर तो रडेल म्हणून मी एवढी बसलेली निवांतात.
स्पंदन नंतर खेळणार बेटा.
नाही, तू काय काय मी सांगितलं ना, लपवून ठेवा.
मला नाही माहिती ग, नुसते ओरडत असते.
थोबाडीत ठेव त्याच्या.
नाही का भाऊबीजन काय थोबाड
भाऊबीज आहे. भाऊबीज नसती तर ठेवली असती.
आता
आजा.
दीदीला दे.
टग्या माझा टग्या. ओ भाई साहब, रुको ना, क्या ले लो भाई साहब, ज्यादा बोलने लगा तू.
ओ भाई साहब.
आवेन, इकडे तोंड कर, इकडे इकडे तोंड कर, पूर्वेकडे तोंड कर.
बाळा मागे.
अगं ए
ए, इकडे अगं आयुष, इकडे जरा.
किती सरळ हो तू.
मी
डॉली उठ ग डॉली, अडचण आहे तिथे.
काही संबंध नाही डॉलीचा, माझ्या बहिणीला उगाच त्रास देतात.
आता आणेल तुम्हाला मी.
ओ भाई.
दे दे, दे, दे.
चला, पोरांना घेऊन येतो मी. किती पाहिजेत?
त्या बाय, त्या बायला घे, उठला पाय.
चले, चार घेऊन येतो, दोन नाही, तीन.
मला पण जिजू.
हा.
कोण नाही राहिला ना?
हो बाई.
हे घे आव्यान आणि हे घे तुझा. चलो आजा चिकू भाई.
तुझं बाकी, याचं बाकी फक्त.
ते काय म्हणतो?
कोकणे साईड माल लेके आया चिकू भाई.
चिकू बाईने माहितीये का?
साईडला ना, साईडला ना तू फक्त चिकू बसणार आता इथे आव्यान.
खाली केलंय.
थांब जरा.
कसं तू शेवट पण टोपी नाही आणली ना?
ती आहे ना, ती कालची दे.
बघ बघ, त्याला थोडस समजव जरा.
ए, आता नाही फोडायचं.
ए अरे, तू घरी जाऊन फोड ना.
ए, तुझ्या
ए, घरी जाऊन रे, घरी जाऊन रे.
ए, घरी जाऊन फोड रे.
आणि तू पण घरी जाऊन फोड रे.
सरप्राईज.
ए, घरी जाऊन फोड तू.
सरप्राईज.
म्हणजे
सरप्राईज.
म्हणजे सरप्राईज.
हा? वाघाचे पंजे.
ते खाली घ्यायला पाहिजे होतं ना.
ओपन, एक ओपन कर. हा.
हे जाऊ का याला डीमार्टला घेऊन?
कोणाला?
आमचा फोटो काढ ना एक गिफ्ट सोबत उभा काढ.
ये ना तो.
ए भाई, तेरे को क्या बोला? हाँ, लफड़ा नहीं करने का.
खोलू द्या, खोल खोल बेटा, खोल.
फोडू नको.
खोलू द्या फक्त, पूर्ण ओपन नका करू.
श्वेताला माहिती आहे. श्वेता, वायफाय काय, पासवर्ड काय?
Oh my God.
काय ग?
दे ना, बसून काढ.
काढ काढ तू का तुम्ही ना मेन.
नाही नाही स्पंदन.
बसा. वाव. ए, ए.
हे काढू नको रे.
याच्या खूप भारी.
कुठं?
उसको निकालने का नहीं.
हे पण करायला लागले.
स्पंदन, ए स्पंदन, ए स्पंदन.
बस.
हे बघ, याच्या खिशात टाकली हा? हा, ये.
ए, तुझ्या वडिलांजवळ देऊन टाक. ए बाई, तो हारून टाकेल का?
मम्माकडे दे. ए, याचे पण घे.
हे तुला ड्रेस.
नाही का? मला नाही, मला नाही, ए, ड्रेस काही नाही.
नाही हे पण सांग.
याचे पण घे. स्पंदन.
नाही काका.
त्याला शांत कर ग.
थांब, तुमच्या खिशात.
मम्मी.
दोघांची, हा? अहो, मला जमलंच नाही. अहो, त्यांना शूज घ्यायचे होते, त्या लाईटचे शूज आमचा कार्यक्रम.
पाय पड, पाय पड, दादाचे पाय पड. आशीर्वाद दे बहिणीला.
मुलगी हो.
मुलगी हो.
तुझ्या घरी.
नाही.
आम्ही आमच्या प्रिन्सूचं लग्नच करू.
अरे खाली इकडे बेटा.
ते काय?
अरे हळू रे, मला डोकं दुखायला लागलं.
ते काय?
मसाजर.
अच्छा, मसाजर.
हे माझ्या
धावतेस ना तू, मसाज करायचं.
माझ्या भाषा
ओहो.
हे काय अजून?
तुमचं डोकं नका हलवू आतमध्ये.
दीदी, हे काय?
ते- ते डोक्याला हे लाव रे.
हे काय?
हे
हे हे
केस व्यवस्थित.
ते
स्टिकॉन्स, ते स्टिकर नसतात का नोट्स द्यायचे?
ओके.
अशो अशो.
थांबा. हे तर झालं.
हे पप्पा.
ए, झाल्या?
डॉली तिकडे गेले ना.
तुमचं डोकं नका हलवू, व्हिडिओ काढू.
तिकडे ना, तिकडे.
ते कोणाचं बाकी का नाही ओवाळणं? नाही, पप्पानं ओवाळून घेतला.
हा ना, पप्पा होते ना दोन मिनिटं.
काय?
Beauty blender.
हा, याला दाखव पहिले. या हिरो दाखव, स्पंदनला दाखव, शिवा.
तू तू पण बघतो.
आव्याला.
टाकून देतो.
ए, तोंडात घालायचं.
ए, तोंडात नाही घालायचंय.
हे अंडी आहेत, अंडी.
ए,
हे मुर्गी की अंडी आहे. ए, डॉलीच्या पोरांकडे काय अपेक्षा करणार? डॉली सारखेच रानटी राहतील.
हा, मग डॉली का राटी का?
नाही नाही आता ते तोंड ते झालं पाहिजे.
ऐक ना. पाचशे दे, पाचशे.
नाही नाही, नाही.
ड्रेस पाचशेला देतो.
नाही, पाचशेला नाही बाई, तू सांग याला.
पाचशेला घेतला ड्रेस.
मी दिलेले.
पाचशेला घेतला.
पैसे माझे गेले. अरे फुकटचे पप्प्या बाप्या हे घ्या.
ए, तुमचा फोटो काढ ना.
तुम्हाला सांगू उद्या आहे.
मम्मा खोलू का?
फोडायचं नाही.
हा.
नाही फोडायचं.
नको.
नाही फोडले तर ते सापडणार नाही बेटा, तसेच राहू दे.
हरवून जाणार.
वीस वीस.
गोड काहीच नाही, सॉरी.
असं जेवण पाहिजे.
राहू दे रे, राहू दे.
मला काय पाहिजे?
राहू दे रे, लहान भावाला द्यायचं नसतं. असं मी बोलू पण नाही शकत माझ्या सगळे लहान.
लगेच पाय पडून हा, मग परत कॅप करा.
नाही, नाही, नंतर पळे ना डॉली. डॉली.
काम करून घ्यायचं ना.
आता गिफ्ट आणायला इथं पार माणसाची घाम निघून जातो.
कॅप्टन करायचंच नाही लॉग मध्ये ओटीपी.
का गं, अंगठी रुपया
सर्वय राणी आणली का तू?
टाकली मी त्याच्यात अंगठी.
तुम्हाला कोणता फिश खायचा आहे बघा बरं.
वाटेत ठेवला होता मी.
मला तर हा खायचा आहे.
हो, त्यांना
हा.
आले आयुष्य कोणाचं? तू परत एकदा घे, फोटो.
आई, इतकं फोटो काढून लगेच लब्बाडसारखी पळू नको.
मी इथेच उभी आहे.
त्या साईडनी करू का? माझ्या चपला नाही येणार त्या साईड.
फोटो काढ ना आता.
हा.
हे तसं नाही करू.
आम्ही फिश खाऊन घेतो.
आडवेस ना.
तिकडे बघ ना.
ग्रँडमा तुमच्या नातवाला
थोडा हसत पण जा, बहिणीसोबत आहे.
ठीक आहे, भावाचा महत्व हाच.
ए शर्ट खराब, ए ए, शर्ट नको करू तसा.
गाणं म्हणायचं डॉली. बे नाही, आता ते ब- रक्षाबंधनाचं गाणं आहे. काय रक्षा भाऊबीजचं गाणं काय असतं?
रक्षाबंधनाचं गाणं आहे.
नाही ना, रॉंग रॉंग.
ते गाणं माझा भाऊराया.
नाही, मला नाही.
पप्पा बसा इकडे.
ए, माझा आता माझा गिफ्ट आहे.
तू नारळ दे का? नारळ देण्याची.
ती इकडे कॅन्सल, इकडे डायव्हर्ट करतो.
ए.
त्याचे केस नीट कर.
अरे चल पटकन. ए, चल इकडे पटकन, पटकन, पटकन.
डॉली रे.
डॉली इकडे उभी. हे दाब ना.
प्रेस कर. बापरे, काय होतं?
मजा आली ना?
ए, स्प- हा कर स्पंदन. ओ बापरे बाई.
हा, ये रे तू. ए, तू ये.
ओ बाई, हे भाईंना काय झालंय? नुसते रडू रडू करतात. त्याला खाली सोड ना डॉली.
चप्पल आणायची विसरून गेली. त्याला ती
गॉड, ओ आपटी बाम.
तो सुरसुरी पण जातो इतकं भयानक.
ऐ गो बापरे. अगं.
तो रडतोच आहे अजून.
जाऊ दे मला.
नाही, शांत झाला का? बिडी बॉम्ब त्याच्या जवळ होता.
आज असून दे.
आपण त्या दिवशी दिली ना मग.
जवळ फुटलं व्हिडिओ.
काय झालं?
घे मग, त्या दिवशी दिलं तरी परत घ्या.
तो खूपच रडतोय हं.
नाही, तो आता शांत होता.
मग
रडायला लागला.
हा.
तो बॉम्ब फुटला म्हणून.
काका, हा तुम्ही नका हे करू बरं का?
माझ्या पड ए, माझ्या राहिलं नाही.
माझ्या
जाऊ दे रे, जाऊ दे ना त्याला, काय विचारायला. काय झालं बाबू? अरे यार, काय झालं माझ्या शोना? डायरेक्ट त्याच्याकडे बघू पण नको तू, बघू पण नको त्याच्याकडे. म्हणजे ते- हा काय प्रकार आहे नवीन?
भाऊबीज स्पेशल आपल्याला राहील.
पैसे सेंड करू कशाला तुला?
ए अभ्यान कुठे चालला बॅग मध्ये बसून?
फाटल फाटल.
आजा.